नमस्कार, मी तेजल नेने मोरजकर आपल्या आजच्या आदिशक्तीचा जागर या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत करते. स्त्री ही सर्व गुण संपन्न आहे हे आपण जाणतोच. उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवात आपण नारी शक्ती आणि नारी दुर्गेचा जागर करणार आहोत. दैनंदिन जीवनात आपण रोजच श्रीशक्तीचे 9 अवतार बघतो. रोजच्या वैवाहिक जीवनात स्त्री ही सकाळपासून ते अगदी रात्रीपर्यंत आपल्या 9 रूपांचं दर्शन घडवते. सकाळी कामात व्यस्त असते तेव्हा तिचा अष्टभुजा अवतार, मुलांना मनापासून शिकवते तेव्हा सरस्वती अवतार, घर खर्च करताना पैसे वाचवते तेव्हा महालक्ष्मी अवतार, तर घरामध्ये स्वयंपाक करते तेव्हा अन्नपूर्णा अवतार, घरातील संकटात उभी असते तेव्हा पार्वती अवतार, नवऱ्याने काही ऐकले नाही तर दुर्गा अवतार, नवऱ्याने एखादी वस्तू चुकीची आणली तर महिषासुर मर्दिनी, तर नवऱ्याने कधी परस्त्रीची प्रशंसा केली तर रणनागिनी असे अवतार धारण करते. त्यामुळे सर्व विवाहित पुरुष हे खूप नशीबवान आहेत हे म्हणणे काही वावगे ठरणार नाही. त्यांना घरी बसून देवीच्या सर्व 9 अवतारांच्या दर्शनाचा लाभ हा रोजच घ्यायला मिळतो. तर यावेळेस आपण जाणून घेणार आहोत आदिशक्तीचा जागर या सेगमेंटमधून देवीच्या 9 रूपांची महती.